नमस्कार मित्रांनो, तर आता आपण टॅगमायसिन या औषधाची फवारणी करतोय. तर या टॅगमायसिन हे काय आहे मित्रांनो, याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. तर टॅगमायसिन हे एक जीवाणूनाशक आहे मित्रांनो. तर याचा वापर आपण पिकांमध्ये येणाऱ्या बॅक्टेरियल रोगापासून वाचवण्यासाठी करतोय मित्रांनो. सध्या खूप पाऊस पडलेला आहे मित्रांनो इथे, त्यामुळे इथं पाणी वगैरे साचलं आहे आणि बॅक्टेरियल रोग येण्यासाठी पोषक वातावरण आहे मित्रांनो हे सध्या, म्हणून आपण या टॅगमायसिनचा वापर करतोय. तर याचा वापर पिकांवर बॅक्टेरियल रोग येण्यापूर्वी किंवा याला आल्यानंतर केला तरी चालतो मित्रांनो आणि याचा खूप असे प्रभावी रिझल्ट आपल्याला मिळतात. आणि तसंच हे एक अँटीबायोटिकसारखं काम करतं मित्रांनो पिकांमध्ये आपल्या. आणि हे कोणत्या बी NPK बरोबर याचा वापर करू शकतो. तसेच फंगिसाईड बरोबर याचा वापर केल्यानंतर मित्रांनो फंगिसाईडचे रिझल्ट खूप जास्त मिळतात. म्हणजे ते रिझल्ट फंगिसाईडचे रिझल्ट वाढतात मित्रांनो. म्हणजे ह्याचा मिक्स म्हणून कोणत्या कोणत्या रोगावर प्रभावी आहे ते आपण बघू शकतो. तर असे 2-3 रोगाचे पुढे नाव आहे आणि फोटो आहे, ते तुम्ही नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.